हा.
आणि त्यांनी इंजिनियर आहेत ते.
काढा काढा. त्या मार्केटमध्ये शेंगा आलेत ना.
ये सैंपल वाले हैं, ये जांच करके तुम
सध्या मा- मार्केटमध्ये कोणत्या वस्तू महाग आहेत आणि ते कशामुळे महाग आहेत आणि कुठून येतात?
सध्या मार्केटमध्ये वांगा झालं, भेंडी झाली, शेवगा झाला आणि शिमला झालं, ह्या चार पाच प्रकारचे मार्केटमध्ये माल खूप महाग आहे. कारण यांचं थंडीच्या अं, याच्यामध्ये माल कमी प्रमाणामध्ये येतो आणि थंडीमध्ये कमी प्रमाणात मालामध्ये मार्केटमध्ये आवक त्याची कमी राहते. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे त्याला बाजार जास्त राहतात, त्याच्यामुळे याचे बाजार जास्त आहेत. जास्त करून भेंडी थंडीमध्ये जास्त महाग विकली जाते.
काय किमती असतात सध्या त्यांच्या?
भेंडीचे बाजारभाव सध्या चाळीस चव्वेचाळीस रुपये चालू आहेत किलो. अं, शिमला पण चाळीस चव्वेचाळीस रुपये आहेत, वांगी पन्नास बावन्न रुपये आहेत आणि अं, शेवगा म्हटलं तर बावन्न चोपन्न छप्पन अशा प्रमाणे विकला जातो.
जेव्हा मा- माल येतो तेव्हा यांच्या किमती किती असतात?
माल येतो सकाळी तेव्हा याचे बाजारभाव चांगले असतात. त्याच्यानंतर मग सात आठ वाजता बाजार थोडे वीस टक्के पंचवीस टक्क्यांनी कमी होतात.
जेव्हा यांची आवक असते तेव्हा किमतीमध्ये काय फरक असतो?
आवक लगेच सांगू जा- सांग स- सांगू शकत नाही आपण. आवक आपण बाजारामध्ये फिरल्यानंतर माहिती पडते की आवक किती आहे. ऑलरेडी थंडी असल्यामुळे त्या मालाची बाजाराची आवकच कमी आहे, त्याच्यामुळे बाजार लेवल जास्त टिकून राहते आणि महाग विकला जातो माल हा.
महाग विकल्या गेल्यामुळे मागणी जास्त आहे का मार्केटमध्ये?
नक्कीच नक्की त्याची मागणी महाग आहे, जास्त आहे.
लोक घेऊन जातात का?
हा.
लोक घेऊन जातात का?
येस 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 त्याला जास्त डिमांड आहे. सकाळी सकाळी लवकर तुम्हाला विकला पण जातो.
नाव काय तुमचं? आणि कुठून येतो मला?
हा माल नाशिकहून येतो, जळगाववरून येतो, जळगाववरून भेंडी येते, नाशिकवरून शेवगा येतो आणि अं, सांगलीवरून शिमला मिरची येते.
नाव काय तुमचं?
माझं नाव राजू गणपत ठोसर.